महाशिवरात्री या पावन दिनी भगवान शिवांची आराधना केली जाते. शिव आराधनेमध्ये ध्यानाला खूप महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण आणि भजन केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात. सध्याच्या धावपळीच्या युगात प्रत्येकाला जीवनात ताणतणाव जाणवतो. हा ताणतणाव दूर करण्यासाठी व मनशांती मिळवण्यासाठी ध्यानधारणेची आवश्यकता आहे. तसेच आपल्यामध्ये आलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी ध्यानधारणेचा चांगला फायदा मिळतो. आज महाशिवरात्रीच्या पावनदिनी भजन संध्या कार्यक्रमातून भगवान शिवांची आराधना करून भगवान शिवांशी एकरूप होऊन ध्यान साधनेतून सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून मनशांती मिळते. केशर गुलाब मंगल कार्यालयात महाशिवरात्रीनिमित्त the mystic I या संस्थेतर्फे भजन संध्या व ध्यानधारणा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नटराज पूजन व दीपप्रज्वलन करून भजन संध्या व ध्यान शिबिराचं उद्घाटन प्रमुख अतिथी लालचंद मुनोत, सुकांता मुनोत, आनंदराम मुनोत, कमल मुनोत, the mystic आयच्या संचालिका साक्षी मुनोत आदींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भजन संध्येत शिवस्तुती, शिवतांडव, ओम नमः शिवाय, हर हर भोले, ओम नमः शिवाय, शिवशंभो महादेवा, हर हर गंगे या भजन संध्येच्या कार्यक्रमातून शिव आराधना करण्यात आली. यावेळी साधक भजनामध्ये तल्लीन होऊन मंत्रमुग्ध झाले. भजन संध्येच्या कार्यक्रमात गायक गौरी सुद्रिक, डॉक्टर वैष्णवी कुलकर्णी, शांभवी वळिंबे, राहुल ढोलरे, जीवन दुबे यांनी शिवस्तुती, शिवतांडव, शिवभजने गायली. तर यावेळी साथ संगत तबलावादक सुरज शिंदे, कीबोर्डवादक प्रणव देशपांडे, रमेश कारले, गिटारवादक महेश कुलकर्णी व ऋतिक देसाई यांनी साथ संगत दिली. या कार्यक्रमाला अहिल्यानगरच्या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आजपर्यंत जे मेडिटेशन केले, पण हा काहीतरी वेगळाच होता मेडिटेशन. खूप भारी, म्हणजे म्हणजे त्याला शब्दच नाही आहे. शिवजीची ती महिमा सांगितली त्यांनी, त्याबद्दल खरंच म्हणजे खूप खूप त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि शिवतांडव म्हणजे त्यांचे जे शब्द उच्चार होते ते इतके फास्ट, ते आम्हाला त्यांच्या म्हणजे ह्यांच्यात शब्दात वर्णनच करता येत नाही. खूप खूप म्हणजे खूपच भारी. आणि भजन तर खूपच छान झाले. म्हणजे आजपर्यंत मी भजन संध्या पण ऐकलेली, पण एवढी छान भजन संध्या पहिल्यांदा. आणि मेडिटेशन तर खूपच असं म्हणजे आजची महाशिवरात्र सफल झाली आमची. म्हणजे जसं काय शिवजी साक्षात आमच्या अंगात आले असं झालं आम्हाला.
छान.
<laughs> नाही, खूपच भारी.
खूप सुंदर झालं.
म्हणजे
भजन संध्या पण फार छान झाली आहे आणि आज आम्हाला खूप इंटरेस्ट आला त्याच्यात. आजपर्यंत मेडिटेशनमध्ये एवढ्या वेळ कधीच बसलो नव्हतो, तो आज आम्हाला फिलिंग खूप, अनुभव खूप छान झाला.
म्हणजे त्यांनी.
आज पहिल्यांदाच अनुभव आलेला आहे.
साक्षी मॅमचं मेडिटेशन मी हे तिसऱ्यांदा केलं आहे. मला खूप छान वाटतं, खूप रिलीफ होतो, बॉडी हील झाल्यासारखं फील येतो आणि जे काही त्रास असतील बॉडीचे ते कमी झाल्यासारखे वाटतात. आणि आजचं तर मेडिटेशन खूप छान होतं. संध्या खूप छान होती संध्या. इतके छान गाणे, म्हणजे शिवरात्राची ही संध्या भजन संध्या खूप छान होती. खूप छान गाणी, खूप छान भजन, खूप मन एकदम रिलॅक्स झालं. आणि आजचं मेडिटेशन पण खूप छान झालं. एकदम साक्षात महादेव समोर असल्यासारखे वाटले भव्य रूपात आणि एकदम छान. म्हणजे मला एकदम घरी गेल्यानंतर पण अशी एकदम शांतता फील होते आणि खूप शांत वाटतं. एक छान एक्सपिरियन्स येतो आफ्टर मेडिटेशन.
एक्सपीरियंस होता. फर्स्ट टाइम ऐसे डिवाइन से कनेक्टेड फील हुआ, तो thank you Sakshi, amazing experience.
Thank you Sakshi.
नमस्कार, मी अनुरिता झगडे. आज the mystic I या संस्थेमार्फत साक्षी मुनोत हिने भजन संध्या आणि मेडिटेशनचा एक उत्कृष्ट कार्यक्रम घेऊन नगर शहरातील सर्व नागरिकांना ताणतणावापासून मुक्ती कशी मिळायला पाहिजे यावर एक छान कार्यक्रम घेतला आणि खरोखर खूप दिवसांनी आज एक वेगळाच कार्यक्रम अनुभवता आला. आपल्या दैनंदिन जीवनात आपण रोज ताणतणावांना सामोरे जात असतो आणि यातून बाहेर पडायचं असेल तर नक्कीच मेडिटेशन हे आपल्याला मदत करतं आणि आज साक्षीने मेडिटेशन घेऊन खूप छान आम्हाला एक वेगळीच अनुभूती दिली. नगर शहरामध्ये असे कार्यक्रम वरच्यावर व्हायला पाहिजेत असं मला नक्कीच वाटतं. सर्व नगरकरांना महाशिवरात्रीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि साक्षीला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी चंद्रकांत पुंड. आज जो आम्ही ध्यानाचा जो एक्सपिरियन्स घेतला आहे, अत्यंत उत्कृष्ट होता. पूर्ण शरीर हलकं झालं आहे आणि पूर्ण स्ट्रेस याचा निचरा झालेला आहे. पूर्ण निगेटिव्हिटी आमची इथं संपलेली आहे आणि मी असे कार्यक्रम वारंवार व्हायला पाहिजेत नगरमध्ये, याची एक माझी एक विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.